नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. माझे यूट्यूब चॅनल भारत भ्रमणमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा अजिंठा रोडवरील जाळीचा देव. महानुभाव पंथीयांचे धार्मिक ठिकाण म्हणून हे ठिकाण ओळखले जाते. असे सांगण्यात येते की इसवी सन 12व्या शतकामध्ये श्री चक्रधर स्वामी हे या ठिकाणी भेट देऊन गेले होते. ज्यावेळेस ते या ठिकाणी आले होते, ते काही काळ या ठिकाणी थांबले होते. असेच या ठिकाणी या घनदाट झाडीमध्ये ते या ठिकाणी विसावा करण्यासाठी बसले होते. अचानक त्यांना दोन वाघिणीची पिल्ले या ठिकाणी दिसली. त्यांनी ती पिल्ले जवळ घेतली आणि त्यांना त्यांच्या डोक्यावरनं मायेचा हात फिरवला. तोच पिल्लांची वाघीण अचानक समोर आली आणि डरकाळ्या मारू लागली. स्वामींनी वाघिणीवर कृपा कटाक्षाने नजर टाकली. तोच वाघीण एखाद्या कुत्र्याच्या पिल्ल्याप्रमाणे शेपूट हलवू लागली आणि स्वामीकडे बघू लागली. ही घटना या डोंगरामध्ये, या घनदाट झाडीमध्ये घडली, म्हणून या ठिकाणाला जाईचा देव म्हणून ओळखू लागले. ही झाली जाईच्या देवाच्या ठिकाणाची माहिती. आता आपण या मंदिराच्या बाजूला असलेले सातपुडा डोंगर रांगेतील उपशाखा, या उपशाखेच्या ठिकाणी हे मंदिर जाईचा देव या ठिकाणाला भेट द्यायची जर झाली तर पावसाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू उत्तम आहेत. पावसाळ्यामध्ये येथील वातावरण खूप सुंदर असते. धुक्याचे हे वातावरण येथील पर्यटकांना आकर्षित करते. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि या ठिकाणाला भेट देण्यास अनेक पर्यटक आणि महानुभावपंथीय भक्त या ठिकाणाला आवर्जून भेट देतात आणि देवदर्शन तर होतेच आणि येथील सुंदर असे हे धुक्याचे वातावरण, येथील हिरव्यागार डोंगर रांगा यांचे नयनरम्य दृश्य या ठिकाणी आपणास पाहायला मिळते. या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले अनेक पर्यटक या ठिकाणी फोटो काढण्याचा मनसोक्त आनंद या ठिकाणी घेतात.
ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस या ठिकाणी चालू आहे. सर्व दूर डोंगर रांगामध्ये सुंदर असं धुकं या ठिकाणी पडलेलं आहे. हिरवीगार झाडी पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करत आहे. मित्रांनो, आपण नक्कीच जाईचा देव या ठिकाणाला भेट देणार अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. हा व्हिडिओ मी आता या ठिकाणी थांबवतो. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहतील.